स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम.
सगळं लिहिलेलं असतं, म्हणजे मुख्याध्यापक कोण आहेत, शिक्षक कोण आहेत, कितवी शिकलेले आहेत.
असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत राहावे, परंतु एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे.
ज्या हेतूसाठी तुम्ही मुलांना शाळेत पाठवतात ते शिक्षण खरोखर दर्जेदार आहे का, हे कधी पालक बघत नाहीत.
आले कशी पाच वेलो होतो वैशाख वेलो.
आज आपल्याला अभिमानाची गोष्ट अशी आहे की ग्रामीण भागात BSc B.Ed सारखे शिक्षक शिकवतात, मेहनत घेत आहेत.
MPSC मधले म्हणजे 2012चे फर्स्ट रँक मिळवलेले रमेश घोलप सर बार्शी, ते सुद्धा मराठीतूनच शिकले होते.
जे विद्यार्थी आहेत त्यांना खास करून हा मदतीचा हात पुरवला जातोय, यासाठी मी या प्रतिष्ठानाचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो.
झकास!
सुंदर बढिया झकास.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण पाहताय आपल्या व्हिडिओमध्ये जी सिरीज चालू आहे ती म्हणजे आमचं युगंधर प्रतिष्ठान जे आहे ते आपल्या श्रीवर्धन तालुक्यामध्ये हा जो शैक्षणिक वर्ष 2025चा चालू झाला आहे त्यामध्ये मुलांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करत आहे आणि वेगवेगळे मान्यवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अतिशय दुर्गम भागात असलेल्या ज्या आपल्या श्रीवर्धनच्या तालुकास्तरीय मराठी शाळा आहेत आणि आमचं एक ध्येय आहे आमच्या माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत आपली मराठी शाळा ही कशा पद्धतीने टिकून राहता आली पाहिजे आणि आपल्या पालकांनीसुद्धा आपल्या पाल्याला मराठी शाळेमध्ये टाकून आपल्या पाल्याला मोठं करावं हेच आमचं ध्येय आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत ते म्हणजे रायगड जिल्हा परिषदेच्या बापवली शाळेमध्ये आलेलो आहोत आणि बापवलीची शाळा आणि या ठिकाणी आपल्याला विविध मान्यवरसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पंचायत समितीचे झेडपीचे दत्तात्रय हटे आहेत, आमच्या युगंधर प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट संतोषजी सापते हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील, मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना तर भेटणार आहोत पण शिक्षक वृंद सुद्धा फार महत्त्वाचा हा भाग असतो, तो म्हणजे शाळेमध्ये एक घटक असतो तो म्हणजे शिक्षक. मुलं 10 ते 5 म्हणजे जवळजवळ 7-8 तास या शाळेमध्ये असतात आणि त्यांना घडवण्याचं कार्य हे शिक्षकांकडे असतं आणि त्या शिक्षकांनासुद्धा आपण भेटणार आहोत. आणि या ठिकाणी अजून एक उपस्थित आहेत ते म्हणजे आमच्या श्रीवर्धनचे ज्येष्ठ पत्रकार विजयजी गिरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी ग्रामस्थसुद्धा असतील. चला तर आपण रायगड जिल्हा परिषदेच्या या बापवली शाळेमध्ये आलेलो आहोत आणि आपली माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत आपण आपली मराठी शाळा कशा पद्धतीने टिकून राहावी हाच उद्देश धरून आमचा हा सर्व कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला सुद्धा काय वाटतं ते कमेंट्स करून जरूर पाठवा, आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. चला तर आपण ही बापवलीची शाळा आणि शाळेचा हा परिसर पाहतोय. या ठिकाणी पंचायत समितीचे आमचे मंगेशजी कोमनाक सुद्धा आलेले आहेत. या गावचे ग्रामस्थ आहेत, मंगेशजी सुद्धा आहेत. चला तर कार्यक्रमाला सुरुवात होते. श्रीवर्धन तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेची बापवली शाळा, या शाळेमध्ये आज आपण आलेलो आहोत. युगंधर प्रतिष्ठान माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत आपण आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये विविध शाळा, तेथील विद्यार्थी, शिक्षक वृंदांना सुद्धा पाहतोय आणि वेगवेगळे मान्यवर या आपल्या आग्रहास्तव या ठिकाणी उपस्थित असतात. कालच आपला व्हिडिओ पाहिलात तुम्ही, तो म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्याचे आणि लोकसभेचे आपले खासदार, आमचे लाडके खासदार सुनीलजी तटकरे आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या भोस्ते शाळेमध्ये आले होते. तशीच आज ही बापवलीची शाळा आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं जे वाटप होतंय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. विद्यार्थी वर्ग पाहायला मिळतील. शाळेचे मुख्याध्यापक आमचे मित्र अमोलजी केतकर सुद्धा या ठिकाणी आहेत आणि छान असं आपलं स्वागत या ठिकाणी विद्यार्थ्यांमार्फत आणि शिक्षकांमार्फत होत आहे. आता थोड्या वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कार्यक्रम या इयत्ता चौथी ते पाचवी या वर्गात होणार आहे. आपल्याला निखिल गुरुजी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. शाळेचे शिक्षकवृंद, मुख्याध्यापकांना तर आपण पाहिलं, मुख्याध्यापकांचं हे कार्यालय आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सुद्धा मराठी शाळेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे चित्र पाहायला मिळतं की सगळं लिहिलेलं असतं, म्हणजे मुख्याध्यापक कोण आहेत, शिक्षक कोण आहेत, कितवी शिकलेले आहेत. बघा, मराठी शाळेमध्ये आपण का टाकावं तर इथे आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, अमोल अनंत केतकर BA D.Ed आहेत. बघा, BA D.Ed, HSC D.Ed, BSc D.Ed. बघा, BSc झालेले पण शिक्षक या शाळेला शिकवतायत. म्हणजे आपण हे जाणलं पाहिजे की आपण इंग्रजी माध्यमातून जे शिक्षण घेतोय, आपला मुलगा, मागच्या व्हिडिओमध्ये एका सभासदांनी सांगितलं होतं की आपण नरक आणि स्वर्गात जातच नाही, आपण मधीच टांगते असतो इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेत असू तर. पण त्यांनी आपल्याला सांगितलं की मराठी माध्यमातून शिक्षण घेतलात तर तुम्ही काहीतरी करू शकता. स्पर्धा परीक्षामध्ये आमची मुलं जातात. चला तर कार्यक्रमाला सुरुवात होते. हे इयत्ता चौथी ते पाचवी. आणि गुरुजी, इथे कितीपर्यंत शाळा आहेत?
पहिली ते सातवी.
पहिली ते सातवी. बघा, पहिली ते सातवीचे वर्ग आहेत. या ठिकाणी उपस्थित मान्यवर आपल्याला पाहायला मिळतात. पंचायत समितीचे माजी सदस्य मंगेशजी कोमनाक आहेत, दत्तात्रय हाटे सर आहेत आणि आमचे ज्येष्ठ पत्रकार विजयदादा गिरी आहेत आणि आम्हाला लाभलेले अध्यक्ष या ठिकाणी ग्रामस्थ आपल्याला पाहायला मिळतात आणि विद्यार्थी वर्ग. कसे आहात सर्वजण? मस्त.
कितवीला आहेस तू? सहावीला आहेस. सहावीला आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला ग्रामस्थ पण पाहायला मिळतात. छान अशी शाळा, माझी शाळा सुंदर शाळा, या स्पर्धा परीक्षेतून ही शाळासुद्धा छान उत्तमाचं कार्य करते. चला तर आता थोड्या वेळातच या ठिकाणी मुलांना आपल्या युगंधर प्रतिष्ठान मार्फत माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत शालेय वस्तूंचं वाटप होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि मुलांच्या या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा आपल्याला पाहता येईल. आता
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्या राजीप शाळा बापोलीतर्फे मी समस्त मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच प्रथम आपण विद्येची आराध्य देवता माता सरस्वतीच्या प्रतिमेस पूजा करण्यासाठी आपल्या मान्यवरांना विनंती करतो.
या ठिकाणी सरस्वती मातेला पुष्पहार अर्पण करताना आणि दीप प्रज्वलन करताना या ठिकाणी मान्यवर आपल्याला पाहायला मिळतात.
युगंधर प्रतिष्ठानचे
शाळेचे मुख्याध्यापक अमोल केतकर
पेन पेन
आज बरीच वर्ष या शाळेला ते मुख्याध्यापक म्हणून लाभलेले आपल्याला पाहायला मिळतातच.
पेन पेन तुम्ही
विविध ग्रामस्थ आणि आमच्या युगंधर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य पाहायला मिळतात.
या ना वहिनी, या.
दीपप्रज्वलन होते इथे आणि सरस्वती मातेचं पूजन या ठिकाणी जिल्हा परिषदेचे दत्तात्रय हाटे सर यांच्या मार्फत सरस्वती मातेचं जे पूजन होते ते पाहायला मिळते आपल्याला.
आपल्या युगंधर प्रतिष्ठान श्रीवर्धनतर्फे माय मराठी हा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे. तर त्या उपक्रमाअंतर्गत शालेय वस्तूंचे वाटप करण्यासाठी समस्त मान्यवर आपल्या शाळेमध्ये हजर झालेले आहेत. तर त्या सर्व मान्यवरांचे मी आपल्या शाळेच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच आपल्या शाळेतील मुली सर्वप्रथम ईशस्तवन सादर करतील. तर आमच्या मुलींना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं.
तूच सुख हरता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, एक वर्षाने एक वर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, त्याला संसाराचा परमर्ष. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची गजावी नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. आली कशी पाच वेळ, होतो वर्षाला मेल उदरगुंताने गोमेल केलं, साऱ्या प्रसादाची केली बेल, हरी रक्षण आणि दक्षण तुझ पिता आणि माता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
त्याच्यानंतर स्वागतगीत सादर करत आहेत, ते स्वागतगीत सुरू.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशाने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजिता पूर्व घडले, पूर्व नियोजिता पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी सागर, नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी सागर. शिल्पकारो सारे कल्पक, शिल्पकारो सारे कल्पक, जीवन सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
धन्यवाद सर. अत्यंत सुंदर आवाजामध्ये आपल्या बापोली शाळेच्या मुलीने स्वागतगीत व ईशस्तवन सादर केलेलं आहे. असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत राहावे, परंतु एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे. आज जी इथे मंडळी आलेली आहेत त्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यासाठी आलेले आहेत. तर त्या वह्या वाटप करणाऱ्या सर्व मंडळींचे मी आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या इथे उपस्थित असलेले युगंधर प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सापटे साहेब यांना विनंती करतो की थोडक्यात आपलं मनोगत.
विद्येची देवता सरस्वती, राजा शिवछत्रपती, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्माननीय, आज या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, त्यासोबत आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार विजय गिरी साहेब, माझे दुसरे मित्र दत्तात्रय हाटेकर, पंचायत समितीचे माजी सदस्य मंगेशजी कोबनाक, प्रतिष्ठानचे माझे सहकारी सुनीलजी कांबळे, त्यासोबत युगंधर प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष योगेशजी निवाते, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्रांनो, सर्व पालकवृंद, हा जो काही कार्यक्रम आहे युगंधर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण सबंध श्रीवर्धन तालुक्यामध्ये राबवतोय. काल 5 शाळा घेतल्या होत्या, त्याच्यापूर्वी 5 शाळा घेतल्या आणि या 5 शाळांमध्ये आपला प्रामुख्याने हेतू एकच आहे की मुलांना आज प्रायमरी स्टेजला प्राथमिक बघता आपण फक्त ज्या वह्या आहेत या वह्यांची वाटप करतोय सर. परंतु सर आपलं या ठिकाणचं ध्येय धोरण अशा स्वरूपाचं आहे, माय मराठी नावाचा आपला उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत आपलं नियोजन या स्वरूपाचं आहे की या तालुक्यामधील ज्या मराठी शाळा आहेत, आता आमचे प्रतिष्ठानचे सदस्य असलेले साखरे आहेत, साखरेंची दोन्ही मुलं मराठी शाळेमध्ये शिकतात. आमचं म्हणणं एकच आहे की इंग्रजी शाळेच्या तुलनेमध्ये मराठी शाळांमध्ये मुलांना अतिशय चांगल्या स्वरूपात शिकवलं जातं. इंग्रजी काही आपली मातृभाषा नाही आहे, आपण इंग्रजीला वाईट म्हणत नाही आहे, परंतु आपल्या मातृभाषेतून ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस ते चांगल्या स्वरूपात आपल्याला समजतं. आता ज्यावेळेस आमचे प्रसिद्धी प्रमुख जीवन नंबा ज्यावेळेस इथं शाळेमध्ये आले, शाळेमध्ये आल्याच्या नंतर मला वाटतं ते हेडमास्तरांच्या दालनात गेले, ते जे काही चेंबर त्या ठिकाणी गेले आणि गेल्याच्या नंतर केतकर सर, त्यांनी आता बाकी शिक्षकांची नावं काय मला माहीत नाहीत, केतकर सर नेहमी संपर्कात असतात, तर ज्यावेळेस तिथं त्या दालनामध्ये गेले म्हणजे त्या खोलीमध्ये गेले त्याच्यानंतर त्यांनी अगोदरच सांगितलं की या ठिकाणी BSc B.Ed झालेले शिक्षक शिकवतात. आता जर तुम्ही इंग्रजी शाळेत गेलात ना, पालकांनाही माझी नम्र विनंती असेल, ज्यावेळेस तुम्ही इंग्रजी शाळामध्ये जाता ना त्या ठिकाणचा फक्त गणवेश आहे ना तो एकदम चकचकीत दिसतो, भौतिक सुविधा एकदम चकचकीत दिसतात, परंतु ज्या हेतूसाठी तुम्ही मुलांना शाळेत पाठवतात ते शिक्षण खरोखर दर्जेदार आहे का हे कधी पालक बघत नाहीत. पालक फक्त काय बघतात, अंगावरचे कपडे बघतात, त्याची येणारी ती स्कूल व्हॅन जी काय असेल ते बघतात किंवा तो प्रिमायसेस बघतात, म्हणजे परिसर बघतात. परंतु खरोखर आपल्या पहिलीच्या मुलाला काय येतंय, दुसरीच्या मुलाला काय येतंय, तिसरी चौथीला काय समजतोय काही पालक बघत नाही. पालकाला फक्त डोक्यात एकच असतं की मुलाच्या अंगावरचा कपडा काहीतरी चांगला दिसतोय आणि शेजाऱ्याने पोरगा इंग्लिश मिडियमला घातला म्हणून आपणही घालायचा, हा दृष्टिकोन असतो. माझी पालकांना नम्र विनंती असेल, असा चुकीचा दृष्टिकोन कोणीही बाळगू नका. आणि सांगू इच्छितो की या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आता ही आपली सुरुवात आहे. उत्तरोत्तर जी काही असेल आपण प्रत्येक गावात तर फिरणारच आहोत, पण वेगवेगळ्या स्वरूपाची जी सामाजिक कामं असतील हे सुद्धा आपल्या माध्यमातून केली जाणार आहेत. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्यासोबत आज जे काही वह्याचं नियोजन करण्यासाठी योगेशजी आणि पप्पूनी जी सकाळपासून जी मेहनत घेतली त्या दोघांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून उपस्थित सर्व जे गाव पातळीवरचे जे काही स्थानिक पदाधिकारी आहेत यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दत्ता मंगेश.
युगंधर प्रतिष्ठान माय मराठी उपक्रमांतर्गत आज या कार्यक्रमाला उपस्थित प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सापते सर, त्यांच्यासोबत आलेले सन्माननीय आमचे मार्गदर्शक पत्रकार गिरीदादा, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे प्रशासन अधिकारी सन्माननीय हाटेकर साहेब, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष भोसले साहेब, या ग्रामपंचायतचे उपसरपंच ना जाधव साहेब, आमच्या ग्रामपंचायत सदस्य मेघरे ग्रामपंचायत सदस्य योगेशजी निवाते साहेब, पवार साहेब, इकडं ग्रामपंचायत सदस्य कांबळे साहेब, अमित कोमनाक, या शाळेचे मुख्याध्यापक केतकर गुरुजी, युगंधर प्रतिष्ठानचे प्रसार प्रमुख धम्मादादा, साखरेदादा आणि सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्र. आज खऱ्या अर्थाने सर कालच मला सुनील सहज बोलला का सर येणार आहेत आणि तुम्ही पण काल माझी भेट झाली शिविंडला, त्यावेळी उद्या तुमच्या बापुली शाळेवर येणार आहात आम्ही कार्यक्रम करायला. बोललो सर कार्यक्रम करायला येणार 100% आपण वेलात वेल काढून कसाही वेल काढू. आणि त्याप्रमाणे सरांचा सकाळी 9 वाजता मी कॉलेजलाच निघालेलो आणि बोललो चला आता जाऊया, नंतर जाऊया आपण थोड्या वेळाने. तर सरांचा कार्यक्रम आहे चांगल्या प्रकारे. सर खरोखर ग्रामीण भागातील जी काही तुमची आस्था आहे आणि तुम्ही पण ग्रामीण भागाशी जो काही संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यापुढे भविष्यामध्ये जो काही सहकार्य लागेल आमच्याकडून किंवा आमच्या ग्रामीण लोकांकडून काय सहकार्य लागेल तो 100% तुम्हाला सहकार्य मिळेल. आणि आमच्या ह्या शाळेला तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे त्यांच्या भविष्यासाठी जो काही उपक्रम राबवला त्याबद्दल मी धन्यवाद म्हणतो. आणि युगंधर प्रतिष्ठानाला माझ्याकडून, आमच्या या पंचक्रोशीकडून तुम्हाला सर्व युगंधर प्रतिष्ठान सर्व प्रमुख सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो आणि शाळेलाही धन्यवाद देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान असं आपलं स्वागत आणि या ठिकाणी सर्व प्रतिष्ठानला धन्यवाद दिलेला आहे युगंधर प्रतिष्ठानला. आणि आता या ठिकाणी आपल्याला शालेय वस्तूंचं वाटप जे होणार आहे, या शाळेचे जे अध्यक्ष आहेत, जिल्हा परिषदेचे जे शासकीय अधिकारी आहेत हाटे सर आणि आमचे ज्येष्ठ पत्रकार विजयदादा गिरी यांच्या हस्ते शालेय वस्तूंचं जे वाटप होत आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. छान असा हा उपक्रम आणि हे ध्येय धरून आम्ही सर्व शाळांमध्ये जात आहोत. आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स करा, आपल्या कमेंट्स जरुरीचे आहेत. शालेय वस्तूंचं वाटप तर होत आहे, पण आपण प्रांगणामध्ये जाणार आहोत. शाळेच्या या पटांगणामध्ये आपण यांचं फोटो सेशन सुद्धा करणार आहोत. छान ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी ज्यांचा सत्कार झालं त्या सुद्धा आहेत या ठिकाणी. आपण बापोली गावातले, काय नाव तुमचं?
हो, बापोले गावातले. मयुरी मंगेश मांजरे.
बांद्रे का?
हां.
हां. आणि शाळेमध्ये आपला पाल्य आहे का विद्यार्थी?
हो.
हां, आपला मुलगा सुद्धा आहे या शाळेमध्ये.
हो.
बघा, यांचा सुद्धा मुलगा. आणि कितवीला आहे तो?
सहावीला आहे.
सहावीला. आणि किती मुलं या शाळेमध्ये आहेत तुमची?
माझे दोन आहेत.
दोन आहेत तुमची मुलं.
हां, एकूण सर्व 200.
इथून दोन शिकून गेलेली आहेत. बघा, यांची दोन्ही मुलं या शाळेतून शिकून गेलेली आहेत. चला तर बाहेर फोटो सेशन होतंय. छान ही शाळा आपल्याला पाहायला मिळते. टोल बघा, हा टोल आठवला असेल तुम्हाला, म्हणजे 5 5:30 वाजले का आमचा टोलकडे लक्ष जायचा कधी पण. पण छान अशी ही शाळा आपल्याला पाहायला मिळते. आणि भिंतीवरचे हे सगळं बघा, सगळे मुलांना बौद्धिक ज्ञान व्हावं त्यासाठी या फळ्यांवर आणि बाहेरच्या भिंतींवर हे चित्र आपल्याला पाहायला मिळतातच. चला तर आपण आता खाली जाणार आहोत, ज्या ठिकाणी हे फोटो सेशन चालू आहे. चला, छान असं हे फोटो सेशन झालेलं आहे. बघा, या ठिकाणी मुलांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आम्हाला लाभलेले या ठिकाणी मान्यवर आहेत, मुख्याध्यापक आहेत जे पाहायला मिळत आहेत, ग्रामस्थ सुद्धा पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी हाटे सर आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार विजय दादा आहेत, यांच्याकडनं सुद्धा दोन शब्द आपण ऐकणार आहोत की काय वाटतं आमचं हे जे युगंधर प्रतिष्ठान जे हा जो उपक्रम राबवतोय माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत सर्व शाळांमध्ये आम्ही जातोय, आपल्याला काय वाटतंय?
हा घ्या
खूपच छान उपक्रम आहे. मुळात माय मराठी ही कन्सेप्ट जे घेऊन आले युगंधर प्रतिष्ठान, सापटे सरांचं खरंच अभिनंदन. या ग्रामीण भागात त्यांनी खूप महत्त्वाचं कार्य करतात की मराठी शाळेकडे मुलांचा कल वाढला पाहिजे. त्यांनी मगाशीच मनोगत व्यक्त करताना सांगितलं की इंग्रजी शिक्षण मुलांचं आणि पालकांचं आकर्षण हे इंग्रजी शाळेकडे जास्त आहे. तर वस्तुस्थिती तशी आहे की फक्त ते ड्रेस आणि भौतिक आकर्षणच जास्त आहे. education system जर बघायला गेले तर आज श्रीवर्धन तालुक्यात खूपच त्रासदायक झालेली आहे. एज्युकेटेड शिक्षक नाहीत, जेमतेम ग्रॅज्युएट शिक्षक इंग्रजी माध्यमाला शिकवत असतात. हे पालकांना, बऱ्याचशा ग्रामीण भागातील पालकांना माहिती नाही आहे ते. आज आपल्याला अभिमानाची गोष्ट अशी आहे की ग्रामीण भागात BSc B.Ed सारखे शिक्षक शिकवतात, मेहनत घेत आहेत आणि खरंच मराठी माध्यमातून मुलं शिकत नाहीत असं नाहीत. खूप श्रीवर्धन तालुक्यामध्ये मोठे मोठे डॉक्टरांचे जर नावं घेतले तर मराठी माध्यमातूनच शिकून ते आज पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे असे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर झालेले आहेत. पालकांना पण विनंती आहे आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे, marathi shikshan खूप चांगलं आहे, मराठीतून खूप स्कोप आहे पुढे पुढे जायला. मराठीला तुम्ही कमी लेखू नका. आणि युगंधर प्रतिष्ठानचं खरंच आभार आहे की कुठं जागरूकता करतायत. मराठी टिकली पाहिजे, मराठी शाळा टिकली पाहिजे आणि मराठी शाळेचं महत्त्व पालकांना पटलं पाहिजे. याच्यासाठी सापटे सरांचं सगळ्या सदस्यांना माझे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. छान असं बघा मार्गदर्शन केलेलं आहे आणि छान प्रतिक्रिया आपण आपले ज्येष्ठ पत्रकार विजयदादा गिरी यांच्याकडनं ऐकलेलं आहे. आणि आपल्याला लाभलेलं या ठिकाणी एक मान्यवर आहेत, ते म्हणजे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी जे आहेत दत्तात्रय हाटे सर, यांच्याकडनं पण आपण दोन शब्द ऐकणार आहोत. सर, आपल्याला काय वाटतं?
आजच्या या कार्यक्रमाला मला सकाळीच युगंधर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत सानप साहेब यांचा फोन आला आणि मी लगेच तयार झालो. तर इथं आल्यानंतर असं वाटलं, म्हणजे खूप भारावून गेलो, मस्त वाटलं लहान लहान मुलांना मराठी शाळेत <clears throat> शिकताना बघून. आणि मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठी ही हे झाली पाहिजे, म्हणजे ते मराठीतून खूप मोठे मोठे अधिकारी घडलेले आहेत. म्हणजे UPSCमध्ये सुद्धा MPSCमधले म्हणजे 2012चे फर्स्ट रँक मिळवलेले रमेश घोलप सर बार्शी, ते सुद्धा मराठीतूनच शिकले होते आणि मराठी शाळेवरच शिक्षक होते. त्यांनी म्हणजे मी त्या भाषणाला लाईव्हमध्ये होतो, त्यांनी त्यांचा UPSCचा निकाल लागला होता, समथिंग 250च्या आसपास त्यांची रँक होती. पण त्यांनी भाषण सुरू असताना सांगितलं होतं का काही वेळाने MPSCचा रिझल्ट लागेल आणि त्या रिझल्टमध्ये मी पहिला असेल. म्हणजे हा कॉन्फिडन्स देणारी ही marathi shala आहे. हे म्हणजे खूप खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मराठी शाळेत शिकताय, खूप चांगली गोष्ट आहे, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. मी या कार्यक्रमाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल सरांचं आणि इथं सर्व उपस्थितांचं, मान्यवरांचं आभार मानतो. जय हिंद, जय मराठी.
धन्यवाद सर. बघा, छान असं त्यांनी एक मोठं वाक्य या ठिकाणी केलंय की मराठी शाळेतून बघा जे बार्शीतून MPSC परीक्षेमध्ये जे फर्स्ट आले आणि एवढं कॉन्फिडन्स हे मराठी शाळेमध्येच येतं. मराठीची मुलं बघा स्पर्धा परीक्षेतून पुढे जातात आणि या शाळेचे आणि या शाळेला बरेच वर्ष लाभलेले आमचे मुख्याध्यापक आमचे मित्र अमोलजी केतकर आहेत, यांच्याकडनं सुद्धा आपण दोन शब्द ऐकणार आहोत.
नमस्कार, मी अमोल केतकर, मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा बापवली. या ठिकाणी आज युगंधर प्रतिष्ठान यांचा जो माय मराठी उपक्रम आहे, या उपक्रमाअंतर्गत या प्रतिष्ठानाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट श्री साप्ते साहेब आणि त्यांच्यासोबत असलेले संपूर्ण त्यांचे सदस्य टीम, त्यांच्यासोबत आलेले पाहुणे गिरी साहेब आणि हाटेकर साहेब, या गावचे सर्व ग्रामस्थ आणि माझे सगळे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अतिशय सुंदर असा उपक्रम या युगंधर प्रतिष्ठानामार्फत राबवला जातो आहे आणि विशेष करून ग्रामीण भागाला याचं लक्ष केलेलं आहे. ग्रामीण भागात आडेगळीच्या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना खास करून हा मदतीचा हात पुरवला जातो आहे. यासाठी मी या प्रतिष्ठानाचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो. त्याचप्रमाणे आता ज्या आपण बापोली शाळेमध्ये आहोत, या गावाचा ग्रामस्थांची या शाळेशी अतिशय उत्तमरित्या नाळ जोडलेली आहे. जे आमचे पदाधिकारी आहेत, कोमनायक साहेब असतील, आमचे ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामस्थ यांचा अतिशय उत्कृष्ट असा स्नेहसंबंध या शाळेशी जोडलेला आहे. गेल्या वर्षीच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जे महाराष्ट्र शासनामार्फत राबवलं गेलेलं, या अभियानामध्ये या शाळेचा तालुक्यातून द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि 2 लाखाचं पारितोषिक महाराष्ट्र शासनाकडून या शाळेला प्राप्त झालेलं आहे. या सर्व धडपडीमध्ये हे जे आमचे पदाधिकारी आहेत, जे ग्रामस्थ आहेत, यांचा खूप मोठा वाटा आहे. कारण मग शाळेची साफसफाई असेल, शाळेला कुठल्या वस्तूंची गरज असेल किंवा इतर विद्यार्थ्यांसाठी काही उपक्रम राबवायचे असतील तर त्यावेळेला या सर्व ग्रामस्थांनी खूप असं मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यानेच, विद्यार्थ्यांच्या अथक अशा मेहनतीनेच आम्ही त्या स्पर्धेमध्ये गुणांकन होतं, त्या गुणांकनाचा उच्चांक गाठू शकलो आणि तालुक्यातून द्वितीय क्रमांक पटकावू शकलो. असे आमचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमचे प्रतिष्ठानाचे सगळे सदस्य, सर्वांचे खरंच पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनी आम्हाला जो वेळ दिला आणि त्यांनी जे काही विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि याच ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान असं बघा प्रतिक्रिया या ठिकाणी शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत अमोल केतकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आणि इथे मुलांना आपण मुलांकडे जाऊया. ताई, तुझं नाव काय?
वैदेही.
वैदेही. वैदेही, कितवीला आहेस तू?
तिसरी.
तिसरीला आहेस. इकडे जाऊया. तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व. अथर्व कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला आहे. बघा, अथर्व पण चौथीला आहे.
अरे एकदा ओरडून दाखवा त्यांना सगळे एकदा जोरात.
आणि तुम्हाला ओरडता येतं? ओरडता येतं का? बघा, ओरडा बघूया. छान. बघा, एक गंमत म्हणून आपण सगळ्यांना ओरडायला सांगितली, पण या मुलांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ते आज आपल्याला पाहायला मिळालंय. बघा, आपल्या पाल्यांना सुद्धा. बघा, तुझं नाव काय?
सोहम.
सोहम, कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहे. आणि तू काय सांगशील आज, या तुला काय मिळालं आज? हे काय मिळालंय?
मला वही भेटलेली आहे.
वही भेटलेली आहे. हा, काय नाव तुझं?
युवराज.
युवराज. पूर्ण नाव काय?
युवराज योगेश बांद्रे.
योगेश बांद्रे. आणि वही भेटली, आता तू काय करणार या वहीचं?
वहीवर लिहिणार.
लिहिणार. काय लिहिणार?
अभ्यास.
अभ्यास लिहिणार. बघा, युवराजने सांगितलंय, त्याला सुद्धा आनंद झालेला आहे. आणि या ठिकाणी महिला वर्गातून ज्या गावच्या नागरिक आहेत त्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत.
सुंदर
झकास. बघा, मी मगाशीच सांगितलं आपल्याला, आपण आधी पण एका शाळेमध्ये गेलो होतो. कोणत्या शाळेमध्ये तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं ते करा. आपण आता आहोत बापवलीच्या या शाळेमध्ये आणि छान या ठिकाणी बघा मान्यवरांचं स्वागत झालं, त्यानंतर ग्रामस्थांचं स्वागत झालं आणि या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा हसू आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि छान असा हा उपक्रम आपल्याला कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.